राऊंड मारून ये पळत. जा, मी थांब.
सायकल.
मग जा की जाऊन ये. लगेच यायचं काय?
मित्रांनो बघा.
स्टॉप.
आणि मित्रांनो.
बस का, घे की मग घरला. किती सायकलला किती अडकावले काय काय?
चार डोंबर.
हां.
दोन ला दोन चार आठ.
आरसा कशाचा, गाडीचा काय?
नाही.
बघू. कसा बसवला आरसा? भारी बसवलाय.
हात लावून.
चल.
तो चलो.
कुठं जायचंय?
घर को.
चला.
मित्रांनो बघा, मी आज लबर बसवलेली.
बघू, ही कशासाठी बसवली?
शो.
चल मग. थांब, स्लो चल. तिथे चिखल झालाय बघ, पाणी आले. आले का आता फिरून? कालच थांब मग, स्लो चल.
मित्रांनो, मी तुम्हाला एक जादू दाखवू का?
दाखव.
मम्मी, चिखलात नेऊन बघा.
पडशील बर का. काय झालं? मोबाईल जास्त हलवलं ना क्लॅरिटी जाते.
टायर पॅक झालं.
कुठं बघू?
कसं आहे, नाद करते, यावं लागते घोडा बघायला.
चला.
चलो.
वैरण टाकली म्हशीला? भैयान टाकली का?
हम्म. तो चलो घर को.
आरसा कुठं? चलो. आता बसणार आहे आणि
बघितला टायर कशी पॅक होती ती.
झाली का पॅक? बघ तुला काय म्हणलं.
बाबा मित्रांनो.
फिरव एकदा पॅन्डल फिरव, स्टँड मार.
पांढरं मुहूर्त झालं.
बघ माझ्या अंगावर यायला लागलं, लागलं की मला. चल बघ किती चिखल उडलाय. चल.
बघ मम्मी हा. थांबा. कसं आहे?
थांब, हायलाईट. काय झालं?
मार्ग काढायला लागतं.
नको, कशाला काढायला, चल.
अगे अडकलं आत.
खराब होते. नाही, कुठे अडकले? पुढचं अडकले. नाही, काय होत ना, चल.
चला घरला ऑइलो.
चल.
कसलं हत्यार ना करते.
उंच केले की रे हे आज, हा ना?
मित्रांनो बा, आपला बंगला बांधायचा नाही.
भरपूर उंच केलाय. चल बघ, सळी कुठल्या कुठे नेली आज. त्यात फिल्टरच पाणी आहे का?
आहे.
बघ बघ, पिऊ नको पण तू.
का?
नको, पाणी बदलल्यावर आणि परत आहे आहे का? थांब. चहाला घेऊया हे आण.
बस आहे बाय.
चहा करायचं ना. तो फड पेटवलाय तिकडं, दिसला?
वाव.
बंद झालं बघ पाणी. काय करायला लागलंय रे? हं. चल, चाक खुलू नको बघू.
चाक नाही मुरगळ. काय पक पॅकच झालं टायर.
तुला म्हणलं चिखलात घालू नको. बघू, काय होत नसते त्याला.
ए थांब रे.
वाळल्यावर मना निघते, सोड. त्याला काय होते, सोड. भैया आहे घरात.
का गं?
चल. संध्याकाळी आपल्याला कुठलं लाईव्ह घ्यायचं आहे? कुठलं? ती बैलाचं हे आणलेले, मोठी मूर्ती आणलेली, ती घ्यायचं आहे. घ्यायचं आहे ना? निघला बघू. निघला. आखच बाजूला काढशील तू.
नट कुठं पडलं?
पडला का अंधारात कुठं? तुला म्हणलं होतं मी काढू नको आता. बघू कुठं पडलंय. रेंज कमी घे, क्वालिटी यायला लागली रे. नाही रेंज.
सापडला? बघू. ओ इथं
लाईट लाव जरा, लाईट.
लाईट कुठं सापडलं? तोक तिथं आहे.
कुठं?
तो पट्टी तिथं आहे, तोक मला दिसते. तुझ्या पायात आहे.
पट्टी ना नट पाहिजे नाही मला.
सापडला नाही?
मम्मी, मला काय गावलं.
काय सापडले बघू? काय बघू. हे शिंपला वाळूतला सापडला ना. पहिलं असलं वाळूतलं असायचं शिंपलं. सापडला. बॅटरी घेऊन ये. बॅटरीने बघ आता. तो ती पट्टी घे. ह्याची लाईट मोबाईलची नाही लागत. नाही. चला चला, चहा करूया आता. दीपकड घे. चल, बंद करू का? चल.